बघा मित्रांनो, भाव काय थांबना, थांब म्हणते आजचे दिवस तर काय थांबना या. चाललाय बघा जेवाय वाढलंय हो का ताटात. आताच म्हणलं घे जेवण नका, वांग्याचं कालवण चपाती वाढली, जेवायच नको म्हणत होता, जातो पटाक दिसणं लवकर. मी म्हणते मी बी जावं, पण येऊ का रे मी?
विचार की दाजी हे काय म्हणते ते, तुमच्या घरच्यांचा विचार करा सगळ्या.
अरे माझ्या मन अरे माझ्या मनाला मग लागल. मी म्हणते आजीला बघून यावं.
होय की, पण तुमचा आधी बघा विचारा,
तेवढं
विचारून बघ दाजी काय म्हणते ते.
दाजी काय दाजी नकोच म्हणणार, दाजीला काय काम झालं पाहिजे लय नुसतं. पै पाहुणे बघाय नको काय नको, तिला काय परत जाऊ नको म्हणली का अजून म्हणतील माझ्यावरच.
जाऊ दे, परत यायचं विचारायचं आधी, जा म्हणली तर चल.
तुला वाटतंय काय तुझं पैसे लय उडते काय मी आल्यावर?
नाही पैशाचा काय विषय आहे?
नाही तुझं ग काय मग वाट खर्च लय ग हे होईल म्हणून तू म्हणत असेल नको.
अगं भाव चांगल्यावाने सांगतोय घरात भांडण नको म्हणतो, त्याला सुद्धा उपार्टीच तडतीयस. चांगल्यावाने म्हणतोय आता घरच्यांना विचार कर, त्याला म्हणतो तुझं पैसे उडते ते.
परत पैसे भांडणं ही झाल्यावर काय करायचं?
भांडणं आमच्या दररोजच करायच्या इथे. आमचं काय आजचं पुती वा पुराण वाचलं ते काय लगेच जाता येवी. ते दररोजच म्हणते ते की गाढवा पुढं वाचली का तान गाढव म्हणतो बो रोजचाच गोंधळ बारा. तसं आहे आमचं दररोजचीच भांडणं.
म्हणजे घरातले सगळे गाढवायचे बी.
हम्म, मी तशी म्हणली का घरातली गाढव
आता गाढवा मोर कथा वाचायची म्हणतेस
मग तशी म्हणले मी, म्हणाय म्हणून म्हणली का घरातली गाढव आहे ती म्हणली का?
अरे तुला पटतंय ते कर,
आणि तुला काय वाटतं जावं का नको मी?
तुझ्या मनाला वाटेल ते कर. भाव सांगतोय त्याला उपार्ट तडतीस म्हणल्यावर मी तर काय ग तुझ्या मोर, तुला वाटतंय ते कर बाया, मी काय नाही तुम्हाला बोलत नाही.
नाही नाही पण तुझ्या मनानं काय वाटतंय तेवढं मला एक सांग.
मला काहीच वाटत नाही. मला काय ह्याच्यासारखं बोलायचं त्याच्यासारखं नाही, इकडं आड तिकडे फिर माझं करून ठेवू नका.
नको वाटतंय.
मला जगते दोन दिवस असेच खाऊन इकडं तिकडं जगू दे मला.
तिला कशाला भांडते, तिला कशाला बिचारायला भांडते, दाजीला विचार की दोन्ही वेळ.
मला हे तुमचं टेन्शन येत नाही.
दोन्ही बी दाजी तसलं जायचं. हा नको म्हणतेली तू आधी बरी हो म्हणतेली मला.
मग त्यांचं तर का चुकतंय का? तुझ्या जीवासाठी बोलते ती.
तू तूच आजार आहे आणि परत अजून तिला बघा परत यायचं नीट झाल्यावर.
ती इथनं तिथनं शंभर किलोमीटर कशासाठी आला असेल मग?
हं?
हा तू आजारी म्हणून आला ना ती.
तर मी आजारी म्हणून आला पण मला मला वाटतंय ना माझ्या मनाला लागतं या सगळी बघून गेली आजीला आणि मी एकटीच राहिली.
परत यायचं तुझं नीट झाल्यावर, तू बरं वाटायला लागल्यावर.
परत म्हणते रानातली कामं आली अजून काय परत काय करायचं?
हम्म. त्याला काय लावत असते ते, उग भांडणं करून येऊन चालत नसतं.
कधी बी सकारात्मक सकारात्मक विचार ठेवायचं. असं होईल आणि तसं होईल म्हणल्यावर मग कशाला तसंच होतंय मग.
काय आता काय असेल ते असेल नशिबात. लावलं जायला बघायला जायचं नाही राहिलं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही मग. आता भाऊ म्हणतो या नको तर राहू दे, तू तर राहा आपला चांगला आजीला दवाखान्यात ही न्या.
चपाती होत होता.
बर बर.
चपात द्या
दही घेतो भेटली आता काय दही.
दही घे. आता काल आणलं होतं बघा मटण, रात्री अंडी शिजवलेली. आज सोमवार असल्यामुळे काय वांग्याचं कालवण आणि चपातीच. सोमवारची कोण
राहा म्हणलं आजच्या दिवस केले असते पालकाची भाजी आहे पुरी आहे जरा तर इतक्या लवकर आता नऊलाच निघाला आज.
थांब नाही गे, थांब ना, जातो जातोच करतोय तिथं काम आहे आणि हे. वडिलाचा बी सकाळी फोन आला, वडील बी लागलं रडायला, पोरगी ब बरं नाही आणि ही नाही आणि येऊ काय मी बी आज. मग मी म्हणलं आजी बरी नाही आपली तिथं तिथंच थांबा. तरी बी दिलं बघा भावाला लावून. नको म्हणत होती का करायचं या, कोण आई बाप आली आणि भाव आला तरी काय वजं वाटून घेत नाही ती, दुखतंय त्याच माणसाला सोसावं लागतंय. पण ती म्हणते ती की लगेच येते ती, माया पोटी येते ती लगेच, काय करायचं मग. त्यांना बी वाटलं यावं. काल सफरचंद फरसाण पुढं कुरकुऱ्या चॉकलेट्या पोरासनी खायला घेऊन आला. त्याला मी नको म्हणतो ती काय आणू, पण ती म्हणला लेकरं बाळ परत बहिणीसाठी काहीतरी आणलं पाहिजे, आणि चपात्या हे करून दिलत्या सगळा स्वयंपाक हे. तर आम्ही बी चपात्या करतोय बघा, दोन चार चपात्या बांधल्या म्हणजे मग होतं या. आता आईनं दिल्या त्या म्हणल्या आपण बी इकडून दिलं पाहिजे, तसं नसतंय पण द्यावं लागतं या संग माणूस चालले की चार चपात्या तरी. दत्ता तू बी मग जेवत ही जा टायमिंगला हो.
होय, तू पण काळजी घे पोरांची, दाजीची.
होय होय
लय भांडत जाऊ नको.
हा मीच बांधती या, भाव असावा असला तू भांडत जाऊ नको म्हणतो या.
हा. अगं सगळ्यांनी समजून समजून घ्यायचं असतं.
होय होय मी आज समजून घ्यायचंय सगळीकडे आता. दाजी संग भांड नको. नाही मीच आहे, मलाच यायला लागलं या, कुत्रं चावलंय ती मी भांडायला. माझा माझा जीव दन नाही आणि कुठं मी भांडायला लागली या.
तेच म्हणतोय, खात पीत जा, पोरांना ही सांभाळ, तुझी स- तब्येत ही.
होय होय खाती आता जा, दोन घास खायचं दोन घास हे. दुखणं आले काय लगेच जातंय, दुखणं येतंय लगेच पण जात नाही लवकर. ह्याचा एक लय वैताग आहे. आत्या होते तेव्हा मला कसलं दुखणं नव्हतं, पण आता लय दुखणं लागलंय माझ्या मागं. माणसं मा माणसाला वाटतं ही जाडजूड आहे आणि हिला कशा दुखणं आहे, खातीये पिते. पण ज्या माणसालाच माहिती आहे त्याच्या त्यालाच दुखणं हाय का नाही.
दही संप. आज ताक केलं नाही बघा, दहीच म्हणलं खावा आता. कुठं त्याला ताक करत बसायचं, थोडंसं आहे दही, त्यालाच म्हणलं काना काना आपलं दही चपाती. साखर लागते त्याला, ते बिना साखरेचं खात नाही दही.
चपाती.
चपाती दही साखर ताक, साखरेशिवाय गाज जात नाही पण. हाय का नाही दादा?
हम्म.
दरवाजा लावलाय बघा हो का, ऊन लागतंय म्हणून मग आपली खोली आधीच बारकी आहे या, काय करायचं, खोल्या बारक्या आहे, इकडं बेड आहे का इकडं स्वयंपाकाचं आहे.
जेव की तू पण.
होय होय जेवती जेवतो जेवती थोड्या वेळाने जेवायचं या का. ते मागं पिशवीत गोळ्या ठेवल्या त्या, ती गोळ्या खायच्या ते अजून.
पण मग आहे तू पण जेव.
होय होय जेवते की स्वयंपाक होतोय की अजून.
सगळं संकटच जेवतो आम्ही दोघी बी थोड्या वेळानं.
दोघे बी भांडणं करणार का, समजून घेत जावा एक- एकीमेकीला, दाजीला हे.
कशाची भांडणं आहे ती दररोजच आमचं असं या, आज चांगलं तर उद्या भांडणं. पण आमच्यात कवा तर होते ती बरं का आमच्या दोघीत, पण आमच्यात असते सारखी. आम्ही दोघी कवा तर फुगलो, एक इकडं फुगतंय आणि एक तिकडं गप बसतंय आणि होतंय नीट, लगेच तासाभरात बोलतो. काय करावं मग. घ्या अजून दही साखर खा पोट भरून. बघा दही दिलं या ताटात बघा. चपाती घे की अजून आहे का, खा पोट भरून.
हाय की.
आता कवा जायचं आणि कवा टायमिंग, गाड्या बी भेटते त्या का नाही त्या इष्टी लवकर. इष्टीला इष्टी लागली म्हणजे माणूस अकरा बारा वाजता जातोय, पण इष्टी नाही लागली की तिथंच बसतोय माणूस. काय करावं, चालत जायला तर जवळ आहे बी, टेंभुर्णी काय जवळ आहे काय, लांब आहे मुलूकभर. साडेनऊ वाजले
साडेनऊ वाजले.
बघा. सांग दिगंजीलाच घालावं लागतंय.
दिघंचीलाच घालवायला लागतं त्याला. एसटी गेली.
हम्म, गावातली इष्टी हुकली, नऊ वाजता घालवायचं म्हणलं, पण लेकरं ही असल्यामुळं जरा उशीर होतोय व.